Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 News मध्ये आपले स्वागत. शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांच्या घराच्या मजल्यावरील राजे शिवछत्रपतींचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. केशेगाव व परिसरातील शेकडो शिवभक्तांची बहुसंख्येने उपस्थिती होती. शिवव्याख्याते प्राध्यापक संतोष पवार यांनी राजे शिवछत्रपती यांच्याविषयी सखोल माहिती दिली. तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथील शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांनी शिवप्रेमापोटी 3 वर्षांपूर्वी घराच्या मजल्यावर राजे शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा उभा केला आणि गेल्या 3 वर्षांपासून मोठ्या उत्साहामध्ये राजे शिवछत्रपतींचा 19 फेब्रुवारी हा शिवजन्मोत्सव सोहळा शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करतात. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी राजे शिवछत्रपती यांचा 393वा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते राजे शिवछत्रपती यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून पूजन करण्यात आले आणि शिवछत्रपतींच्या नामाचा जयघोष करण्यात आला. शिवजन्मोत्सवानिमित्त महिलांनी पाळणा गीत सादर केले. यावेळी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. पाळणा गीतानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा नामकरण सोहळा पार पडला. त्यानंतर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदीप कदम हे होते, तर प्राध्यापक संतोष पवार, हरिभक्त पारायण शिवाजी चव्हाण, कमलाकर चव्हाण, सुधाकर पाटोळे, सुरेश पाटू यांची प्रमुख उपस्थिती होती. शिनगारे परिवाराच्या वतीने उपस्थित शिवभक्तांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी शिवाजी चव्हाण, सुधाकर पाटोळे, प्रणिती जाधव व शिवव्याख्याते प्राध्यापक संतोष पवार यांनी राजे शिवछत्रपतींच्या कार्यप्रणालीविषयी माहिती दिली. प्रदीप कदम सर यांनी अध्यक्षीय समारोप केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश सलगरे यांनी केले, तर आभार दयानंद काळुंके यांनी मानले. या शिवजन्मोत्सव सोहळ्यास गाव परिसरातील शेकडो शिवप्रेमी उपस्थित होते. Vishwa 24 News करिता इटकड प्रतिनिधी हैदर शेख. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवा होऊन थोर. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, माझ्या शिवबानं उघडलं नवसमतेच दार. आला जाळीत अबजल रयतेच उभं रान, पाठविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, आला जाळीचा बजल रयतेच उभं रान. पाठविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, माझ्या शिवबानं उघडलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.